जालन्यामधून अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अंबड रोडवर झालेल्या माजी सरपंच बाबासाहेब सोमधाने यांच्या निगृण हत्येप्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई करत सर्वच्या सर्व चारही आरोपींना जेरबंद केले. आरोपींना माननीय न्यायालयाने चार दिवसांची सुनावली पोलीस कोठडी. क्रूरतेच्या सर्व सीमा ओलांडून गुरुवारी सायंकाळी ही घटना घडली होती. जालना शहरातील अंबड रोडवरील जांगडे पेट्रोल पंपासमोर अहंकार देवळगाव येथील माजी सरपंच बाबासाहेब सोमधाने हे भाजीपाला खरेदी करत असताना त्यांच्यावर तलवारीने अत्यंत क्रूरपणे हल्ला करण्यात आला होता आणि त्यांची निगृण हत्या झाली होती. भरदिवसा घडलेल्या या हत्याकांडामुळे संपूर्ण जालना शहरात एकच खळबळ उडाली होती. घटनेनंतर आरोपींनी त्यांची टाटा सुमो चारचाकी गाडी घटनास्थळी सोडून ऑटोरिक्षाने पळ काढला होता. मात्र कदीम जालना पोलिसांनी तात्काळ सूत्रे हलवत मनोहर उर्फ बळीराम मच्छिंद्र सोमधाने, सचिन मारुती गायकवाड आणि मच्छिंद्र साहेबराव सोमधाने या तीन आरोपींना ताब्यात घेतले होते. दरम्यान फरार झालेल्या चौथ्या आणि मुख्य आरोपीच्या मुसक्या आवळण्यासाठी कदीम जालना पोलीस ठाण्याचे नंदकिशोर टेकाळे आणि बाबा गायकवाड यांच्या विशेष पथकाने कारवाई केली आणि दरेगाव शिवारातून आरोपीला चौथ्या आरोपीला अटक केली. या सर्व चारही आरोपींना आज कदीम जालना पोलिसांनी माननीय न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाने या चारही आरोपींना चोवीस नोव्हेंबरपर्यंत म्हणजेच चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे हे करीत आहेत. आरोपी जेरबंद झाल्यामुळे नागरिकांमध्ये काहीसा दिलासा मिळाला आहे.